नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी शुभांगी पवार तुमचं सहर्ष स्वागत करत आहे आपल्या आवड शाळेची या यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघा, आपण आजच्या व्हिडिओमध्ये समप्रमाण आणि व्यस्तप्रमाण यावर काही एक्झाम्पल घेणार आहोत. तर बघा, व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला समजेल की यावरील एक्झाम्पल आपण कशी लिहायची असतात. तुम्हाला एकदम सोप्या भाषेत सांगणार आहे मी. तर बघा, आता आपण काय करूया, डायरेक्ट आपण व्हिडिओकडे वळूया. आपला प्रश्न काय आहे बघा, सात किलोग्रॅम इथं कांदे लिहायला पाहिजे. सात किलोग्रॅम कांदे एकशे चाळीस रुपयांना, बारा किलोग्रॅम कांदे किती रुपयांना मिळतील? बघा, सात किलोग्रॅम कांदे एकशे चाळीस रुपयांना तर तर बारा किलोग्रॅम कांदे किती रुपयांना मिळतील हे आपल्याला काढायचं आहे. आता इथं आपण काय करू, पहिल्यांदा वर कांदे लिहू आणि इथं खाली आपण रुपये असं लिहू. आता बघा, सात किलो कांदे आहेत, किती रुपयाला मिळतील? एकशे चाळीस रुपयाला आपल्याला मिळतील. त्याचप्रमाणे बारा किलो आपल्याला बारा किलोग्राम कांदे पाहिजेत, तर त्याचं आपल्याला उत्तर काढायचं आहे. तर आपण ते एक्स मानू. आपण काय करू, ते एक्स मानू. आता बघा, आपण ते काय केलेलं आहे, एक्स मानू. आता यांचा आपल्याला तिरकस गुणाकार करायचा आहे. बघा, सात एक्स बरोबर बारा गुणिले एकशे चाळीस. बघा, आता बघा, तुम्हाला सर्वांना माहितीच आहे, जेव्हा आपण इकडं संख्या लिहितो तेव्हा याचा आपल्याला रूपांतर इकडं आपल्याला भागाकारामध्ये करावं लागतं. तर बघा, आता एक्स बरोबर बारा गुणिले एकशे चाळीस छेद सात करायचा आहे आणि आता आपल्याला या संख्येला भाग द्यायचा आहे. सात एके सात, सात दोन्ही चौदा, हा झिरो इथं. आता बघा, बाराचा पाडा हा पहिला झिरो इथं लिहू आपण आणि बाराचा पाडा आपण दोन पर्यंत म्हणूया. बारा दोन्ही चोवीस म्हणजे दोनशे चाळीस रुपये. बघा, बारा किलोग्राम कांदे किती रुपयांना आपल्याला मिळतील, तर दोनशे चाळीस रुपयांना आपल्याला मिळतील. असे याचंही उत्तर आपण काढलेलं आहे. बघा, एकदम सोप्या पद्धतीने आपण उत्तर काढलेलं आहे. पहिल्यांदा आपण इथं लिहिलं, आता इथं पहिल्यांदा आपण दर मांडला आणि मग यांचा आपण तिरकस गुणाकार केला आणि मग तिरकस गुणाकार करून परत आपण या संख्येला भाग लावलेला आहे. तर याचं उत्तर दोनशे चाळीस रुपये असं आलेलं आहे. बघा, या प्रकारचा तुम्हाला कोणताही प्रश्न येऊ दे, तुम्ही याचं उत्तर अशा प्रकारे लिहिलं पाहिजे. आता आपण दुसरा प्रश्न बघूया. हा बघा, प्रश्न दुसरा काय आहे बघा आपला, सहाशे रुपयांमध्ये पंधरा पेंढ्या कडबा मिळतो, तर बाराशे ऐंशी रुपयांमध्ये किती पेंढ्या कडबा मिळेल? बघा, आता प्रश्न कसाही असू दे, आपली पद्धत तीच वापरायची, आपल्याला सोडवायची पद्धत आपल्याला तीच वापरायची आहे. आता इथं आपण पहिल्यांदा काय करू, कडबा लिहू आणि इथं आपण खाली करू, खाली रुपये असं लिहू. आता बघा, पंधरा पेंढ्या कडबा आहे, पंधरा पेंढ्या किती रुपयाला, सहाशे रुपयाला. हे झालं आपलं. त्यानंतर बघा, बाराशे ऐंशी रुपयांमध्ये बाराशे ऐंशी रुपयांमध्ये किती पेंढ्या कडबा मिळेल? मग आपण ते एक्स मानू. आपण काय करू, ते एक्स मानू. पहिला इथं मांडणी व्यवस्थित करून घ्यायची. आता आपण याचा तिरकस गुणाकार करणार आहोत. तिरकस गुणाकार करू आपण याचा. बघा, इथं लिहायचं आपल्याला सहाशे एक्स बरोबर पंधरा गुणिले बाराशे ऐंशी असं आपल्याला लिहायचं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, ही जी संख्या आहे ती इथं आहे, आता इकडे घेतल्यानंतर ती संख्या आपल्याला भागाकारामध्ये जाणार आहे. तर आता बघा काय करायचं आपल्याला, एक्स बरोबर एक्स बरोबर पंधरा गुणिले बाराशे ऐंशी भागिले सहाशे भागिले सहाशे. आता आपण काय करू, या संख्येला आपण पहिल्यांदा भाग घालूया. बघा काय करूया आपण, हा झिरो गेला, हा झिरो गेला, बघा झिरो झिरो कट करू आपण. त्यानंतर बघा पंधरा एके पंधरा, पंधरा चौक साठ झाले, पंधरा चौक साठ. त्यानंतर चार एके चार, चार त्रिकम बारा आणि चार दोन्ही आठ, चार दोन्ही आठ. बघा आपण भाग कसा घालवलाय, झिरो कट झिरो कट, पंधराने या संख्येला पहिला भाग घालवला, पंधरा चौक साठ, चारने परत या संख्येला आपण भाग घालवला. त्या बघा उत्तर आपलं आलेलं आहे बत्तीस, उत्तर आपलं आलेलं आहे बत्तीस, म्हणजेच आपलं उत्तर आलेलं आहे बत्तीस. बाराशे ऐंशी रुपयांमध्ये बत्तीस पेंढ्या कडबा मिळेल, बत्तीस पेंढ्या कडबा मिळेल, हे आपलं उत्तर आलेलं आहे. बघा एकदम सोपं आहे, आपली पद्धत तीच आहे, फक्त आपल्याला इथं भाग घालवता आला पाहिजे व्यवस्थित. आता बघा आपण तिसरा प्रश्न बघूया. बघा आता आपला तिसरा प्रश्न काय आहे, रोज तेरा किलोग्रॅम पाचशे ग्रॅम पूरक खुराक नऊ गायींना पुरतो, त्याच प्रमाणामध्ये बारा गायींना किती खुराक लागेल. आता इथं आपल्याला काय दिले, ग्रॅम आणि किलोग्रॅममध्ये दिलेलं आहे. आता इथं आपल्याला तेरा किलोग्रॅम पाचशे ग्रॅम असं दिलेलं आहे. आता याचं पहिलं रूपांतर आपण किलोग्रॅममध्ये लिहूया. बघा आता आपण काय करूया, एकूण गायी किती आहेत ते इथं लिहूया. गायींची संख्या इथं लिहू आपण, गायींची संख्या लिहूया आपण इथं आधी, आणि त्यांना किती खुराक लागतो ते पण आपण इथं लिहूया. बघा आता नऊ गायी आहेत, पहिल्यांदा नऊ गायी आहेत, तर आता तेरा किलोग्रॅम आणि पाचशे ग्रॅम याचं रूपांतर आपण किलोग्रॅममध्ये करू, म्हणजेच तेरा पॉईंट पाच असं इथं आपण लिहूया, तेरा पॉईंट पाच. त्यानंतर बघा बारा गायींना किती खुराक लागेल असं विचारलेलं आहे, बारा गायींना किती खुराक लागेल असं विचारलेलं आहे. मग आता आपण काय करूया, एक्स मानू असं लिहूया, बारा गायींना एक्स एवढा खुराक लागेल. आता आपली आहे ती आपल्याला प्रोसेस करायची आहे, जे आपण मगाशी केलं तसंच करायचं, तिरकस गुणाकार करायचा यांचा. बघा नऊ एक्स बरोबर बारा गुणिले तेरा पॉईंट पाच, बारा गुणिले तेरा पॉईंट पाच. आता बघा आता इकडं पुन्हा आपल्याला हे इथं खाली घेऊन जायचं आपल्या भागाकारमध्ये, एक्स बरोबर बारा गुणिले तेरा पॉईंट पाच छेद नऊ.
छेद नऊ. बघा आता आपण काय करूया, या बाराचा आणि तेरा पॉईंट पाचचा पहिल्यांदा आपण गुणाकार करूया. बाराचा आणि तेरा पॉईंट पाचचा आपण गुणाकार करूया. जर तुम्ही हा गुणाकार केलात तर तुमचं उत्तर इथं एकशे बासष्ट पॉईंट झिरो असं म्हणजे एकशे म्हणजे सोळाशे वीस येईल याचं उत्तर. इथं पॉईंट आहे एक संख्या सोडून, त्यामुळे इथं आपल्याला एक संख्या सोडून इथं आपल्याला पॉईंट द्यावा लागेल. आणि खाली भागाकारामध्ये जे नऊ आहे ते नऊ आपल्याला इथं घ्यायचं आहे. आता आपण नऊ ने या संख्येला भाग घालू. नऊ एके नऊ, इथं पण नऊ एके नऊ, कारण दोन संख्यांना आपल्याला भाग घालवायचा आहे. पुढं अठरा येऊ शकतो, नऊ दोन्ही अठरा, त्यामुळे नऊ एके नऊ आपण घेऊ. इथं शेवटी सोळातनं नऊ गेले, इथं सात उरतं, संख्या होते बहात्तर आणि नऊ आठ ते बहात्तर, म्हणजेच आपलं उत्तर अठरा आलेलं आहे. म्हणजेच किती बारा गायींना किती खुराक लागेल, तर बारा गायींना अठरा किलोग्रॅम एवढा अठरा किलोग्रॅम एवढा खुराक लागेल. हे याचं उत्तर आलेलं आहे. बघा प्रश्न काय होता, रोज तेरा किलोग्रॅम पाचशे ग्रॅम पूरक खुराक नऊ गायींना पुरतो, तर त्याच प्रमाणामध्ये बारा गायींना किती खुराक लागेल, तर बारा गायींना अठरा किलोग्रॅम एवढा खुराक लागेल, असे याचं उत्तर आपल्याला आलेलं आहे. आता बघा आपण चौथा प्रश्न बघूया. बघा आता आपला प्रश्न काय आहे, दोन मोबाईलची किंमत सोळा हजार रुपये आहे, असे तेरा मोबाईल खरेदी केले तर एकूण किती रुपये लागतील. बघा दोन मोबाईलची किंमत आहे सोळा हजार रुपये, तर असे आपण एकूण तेरा मोबाईल खरेदी केले तर आपल्याला एकूण किती रुपये लागतील. आता बघा पहिल्यांदा आपण मांडणी करून घेऊ. वर मोबाईल लिहू आपण, मोबाईल लिहू आपण वर आणि खाली रुपये असं लिहू आपण. बघा आता काय करायचं आपल्याला, दोन मोबाईलची किंमत किती आहे, सोळा हजार रुपये आहे, तर तेरा मोबाईलची किंमत काढायची आहे आपल्याला. आपली पद्धत तीच आहे वापरायची, आपल्याला तेच वापरायचं. इथं आपण तेरा मोबाईलची किंमत एक्स मानू. आता यांचा आपल्याला तिरकस गुणाकार करायचा आहे. दोन एक्स बरोबर तेरा गुणिले सोळा हजार. आता आपल्याला काय करायचं आहे, आता हे इकडं आपल्याला घ्यायचं आहे भागाकारामध्ये. बघा एक्स बरोबर तेरा गुणिले सोळा हजार छेद दोन. आता फक्त याला आपल्याला भाग घालवायचा आहे. बघा बे एके बे, बे अठी सोळा, हे तीन झिरो इकडं, आणि बघा तेराचा पाढा आपल्याला आठ येईपर्यंत म्हणायचा आहे. तेरा आठ होतात एकशे चार, एकशे चार आणि हे तीन झिरो इकडं आपल्याला द्यायचे आहेत. म्हणजेच बघा जर दोन मोबाईलची किंमत सोळा हजार रुपये असेल तर असे तेरा मोबाईल खरेदी केले आपण तर त्याची किंमत एक लाख चार हजार रुपये होईल. किती होईल? एक लाख चार हजार रुपये एवढी होणार आहे. बघा, दोन मोबाईलची किंमत सोळा हजार म्हणजे एका मोबाईलची किती झाली? आठ हजार रुपये. एका मोबाईलची किंमत आठ हजार रुपये झालेली आहे. तर आपण हे तोंडी पण काढू शकलो असतो. एका मोबाईलची किंमत आठ आठ हजार रुपये झालेली असेल तर तेरा आठे एकशे चार आपण ह्याचं उत्तर सहज आपण काढलं असतं. बघा, अशा प्रकारे आपण समप्रमाण आणि व्यस्त प्रमाण यावर आपण एक्झाम्पल पाहिलेली आहेत. तर बघा, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा व्हिडिओला, कमेंट करून सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. तर अशा प्रकारचे तुम्ही भरपूर एक्झाम्पलचा तुम्ही सराव करू शकता. चला तर मग आपण असंच भेटू आणखीन एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.